दिवाळीनंतर आचारसंहिता लागू होण्याची शक्यता, शिंदे गटाच्या बैठकीत उमेदवारांना सज्ज राहण्याचं आवाहन. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या शिंदे गटाची बैठक चोपड्यातील बोधरा मंगल कार्यालयात पार पडली. या बैठकीस आमदार चंद्रकांत सोनवणे आणि माजी आमदार लता सोनवणे उपस्थित होते. बैठकीत येणाऱ्या निवडणुकीसाठी उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी आतापासूनच कामाला लागावे असं आवाहन आमदार सोनवणे यांनी केले. त्यांनी स्पष्ट केलं की ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांनी आतापासूनच मतदारसंघात काम सुरू करावं. कार्यकर्त्यांमधून सक्षम उमेदवार ठरवून नावे जाहीर केली जातील. दिवाळीनंतर आचारसंहिता लागू होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली असून तालुका आणि शहरातील बॅकलॉग भरून काढण्यासाठी सक्षम उमेदवार उभा राहण्यावर भर देण्यात आला. या बैठकीत लोकनियुक्त सरपंच तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी यांनी शिंदे गटात प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर की महायुतीच्या माध्यमातून लढवायच्या यांचा अंतिम निर्णय वरिष्ठ नेतृत्व घेणार असल्याचंही आमदार सोनवणे यांनी सांगितलं.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिकांचे इलेक्शन लागले. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काही संभ्रम राहतात. काही वेळेला कार्यकर्त्यांना वाटतं आपल्याला बोलवलं गेलं आणि विश्वासात घेतलं गेलं. इलेक्शन अजून जाहीर व्हायचं आहे, पण वार्ड रचना जी म्हणतो किंवा प्रभाग रचना जी म्हणतो ती जाहीर झाली आणि त्यात ते रिझर्वेशन जे होतं ते रिझर्वेशन क्लिअर झाल्यामुळे कोणत्या भागात कोणतं रिझर्वेशन आहे आणि तिथे काय काय कागदपत्र लागतील याची माहिती कार्यकर्त्यांना असावी आणि कार्यकर्त्यांनी मनामध्ये काहीतरी क्लेश न ठेवता जो उमेदवार शिवसेनेच्या माध्यमातून पक्षप्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, नेते आदरणीय गुलाबरावजी पाटील हे जे देतील त्या उमेदवारामागे आपण खंबीरपणे उभं राहायचं, हे मार्गदर्शन करण्यासंदर्भात आजची बैठक घेण्यात आली. सर्व कार्यकर्त्यांना बोलवण्याचा हेतू हाच असतो की कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय आपल्याला इलेक्शन हे जिंकता येत नाही आणि ते जिंकायचं असेल तर कार्यकर्ता आणि शिवसैनिक हा एका दिलाने एका विचाराने मागे त्या प्रचाराला उमेदवाराच्या मागे उभा राहायला पाहिजे. म्हणून कार्यकर्त्यांना बोलवून त्यांचे सर्वांचे विचार ऐकून भविष्यात ज्यावेळेला इलेक्शन जाहीर होईल त्यावेळेला पुन्हा बैठक घेऊन कोणत्या प्रभागात किंवा कोणत्या जिल्हा परिषद गटामध्ये गणामध्ये कोणाला उमेदवारी द्यायची हा सर्व चर्चा करून पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार उमेदवारी जाहीर करण्यात येईल. त्याआधी एक प्रायमरी बैठक घ्यावी, दिवाळीच्या सुद्धा शुभेच्छा द्याव्या, यासाठी ही बैठक घेण्यात आली. माझ्या वतीने चोपडा जिल्ह्यात, शहर, चोपडा तालुक्यातील, महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व जनतेला शिवसेनेच्या वतीनं, पक्षप्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या वतीने, नामदार गुलाबरावजी पाटलांच्या वतीने या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आमदार लता सोनवणेंच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि देवाला प्रार्थना करतो की ही दिवाळी चांगली, ही समृद्धीची, प्रगतीची, यशाची आणि जीवनामध्ये प्रकाश देणारी येऊ दे, ही देवाला प्रार्थना करतो.
अण्णासाहेब, आज सरपंच, काही गावांचे सरपंच यांचा देखील प्रवेश झाला.
हो, त्यांना वाटलं की 10 वर्षामध्ये चोपडा तालुका चांगला विकास झाला. सार्डीमध्ये आम्ही केलेले कामं, त्या कामाने प्रभावित होऊन सार्डीचे सरपंच ताई यांनी प्रवेश केला. त्यांचे चिरंजीव आदरणीय निलेश भाऊ एक चांगले कार्यकर्ते, त्यांनी सुद्धा शिवसेनेत प्रवेश केला. हातेरचे सरपंच ताई आणि त्यांचे जे राहुल भाऊ होते त्यांनी सुद्धा शिवसेनेत प्रवेश केला. चोपडा शहरामध्ये तिघा चौघांनी प्रवेश केला, म्हणजे एक सोनवणेजी यांनी प्रवेश केला, बडगुजर ताई यांनी प्रवेश केला, सविताताई यांनी प्रवेश केला. प्रवेशाची मोठी यादी आहे आणि जे चांगले कार्यकर्ते येतील त्यांना घेऊन आपल्याला चोपडा तालुक्याचा विकास साध्य करायचा आहे. चांगल्या विचाराचे लोक एकत्र आले पाहिजे आणि आपला दृष्टिकोन, आमचा चोपडा तालुका ही भावना मनामध्ये होऊन चोपड्याचा विकास साध्य करायचा असेल तर आपल्याला चांगल्या लोकांना एकत्र घ्यावं लागणार आहे. अजूनही बऱ्याच जणांची यादी आहे. संध्याकाळी 5-5:30ला आमचे मुसलमान बांधव हे सुद्धा काही शिवसेनेत प्रवेश करणार आहे. 5:30 वाजेला त्यांच्या प्रवेशाची आझाद चौकामध्ये एक बैठक लावण्यात आली, त्या ठिकाणी त्यांचा प्रवेश होणार.